अबोली या मालिकेच्या 12 जानेवारीच्या भागामध्ये अबोली आणि अंकुश दोघेजणे आता सोनियाच्या ऑफिसमध्ये येतात. सोनियाचं ऑफिस बरेच दिवस बंद असतं आणि या सगळ्यामुळे आता दोघंजणं तिथे भारावून पाहतात. बऱ्याच दिवसानंतर सोनियाच्या सगळ्या जुन्या आठवणी जाग्या होतात आणि दोघांनाही सोनियाची आठवण येते. अंकुश अबोली वेड्यासारखे सोनियाच्या सगळ्या वस्तूंकडे पाहत बसतात आणि आता एक वेगळीच हुरहुर त्यांच्या मनामध्ये लागून राहते. सोनियाबद्दलच्या सगळ्या आठवणींचं मनामध्ये काहूर उठतं आणि आता सोनियाच्या फोटोकडे एकाच वेळेला दोघं जण वळतात. अबोली म्हणते, सर किती दिवस हे ऑफिस बंद होतं ना, म्हणजे आपण इकडे आलोय, आता हे ऑफिस मी साफ करते. यावरती अंकुश म्हणतो, थांब अबोली, तू एकटी नको, मी आहे ना, मी सुद्धा तुझ्यासोबत हे ऑफिस साफ करतो. यावरती अबोली म्हणते, सर तुम्ही विसरलात का? म्हणजे आधी खाकी मग बाकी हा तुमचा जयघोष आहे, तो विसरायचा नाही आहे सर. यावरती अंकुश म्हणतो, मी काही विसरलं नाही आहे, मी आधी इथले साफसफाई करणार आणि मग मी ऑफिसला जाणारच आहे, असं म्हणत अंकुश आता अबोलीला समजावून सांगत असतो आणि तो सुद्धा साफसफाई करायला लागतो. अंकुश अबोली दोघंजणं साफसफाई करतात. अंकुश निघून जातो. त्यानंतर तिथे आता एक पिऊन येतो आणि तो पिऊन सांगतो, मॅडम हे घ्या, म्हणजे ना तुमच्यासाठी हे पाठवण्यात आलेलं आहे आणि हे गिफ्ट तुमच्यासाठी आहे, असं म्हणत आता अबोली ते गिफ्ट कोणी पाठवलंय असा विचार करत ते गिफ्ट आता पाहते तर कोणत्या तरी एका PR असोसिएटकडून हे गिफ्ट आलेलं असतं. अबोली ते गिफ्ट उघडून पाहते तर गिफ्टमध्ये आता दुसरं तिसरं काही नसून त्याच्यामध्ये एक दोरी असते आणि फाशीचा फंदा असतो. गळ्यामध्ये फाशीचा फंदा लाव आणि ना तुझं अस्तित्व संपव असा त्याच्यामध्ये मेसेज असतो. आता हा PR associate कोण आहे, आपल्याला तो असं का लेटर पाठवतोय हे अबोलीला कळत नाही, म्हणून त्या ॲड्रेसवरती त्याला जाब विचारण्यासाठी अबोली तडक तिकडे निघते. आणि तुमची हिंमत कशी झाली मला अशा प्रकारचं गिफ्ट आणि लेटर पाठवायची, असं म्हणत असताना इकडे आता तिच्यासमोर जे सत्य येतं ते भयानक असतं. समोर दुसरी तिसरी कुणीही व्यक्ती नसून ती असते विजया. विजयाने सोनियाचं ऑफिस विकत घेतलेलं असतं आणि त्यामुळे ती सोनियाच्या खुर्चीवरती बसलेली असते. यावरती अबोली म्हणते, एक लक्षात ठेवा, तुम्ही या खुर्चीवरती बसण्याच्या लायकीचे नाही आहात. आता आपल्या प्रेक्षकांना हे समजत नाही की विजयाचा तर बहुरूप्याने जीव घेतलेला असतो, मग आता इकडे विजया जिवंत कशी? अबोली म्हणते, तुमची लायकी नाही आहे. यावरती विजया सांगते, तू माझी लायकी सांगू नको, तू तुझ्या लायकीप्रमाणे वाग, तू काय करायला निघालेली आहेस, म्हणजे तू वकील बनायला निघून माझ्या विरोधात उभी राहणार? तुम्ही सगळ्यांनी मला रस्त्यावरती आणलं, मला पहिल्यांदा तुझ्यामुळे केस हारावी लागली अबोली, त्याचा बदला मी घेणार आणि या सगळ्यामुळे मी आता तुझी नाचक्की होईल असं वागणार. तू जर वकील बनलीस तर माझ्यासमोर तू कोर्टामध्ये हरणार आणि हरल्यामुळे तुझं आता शिंदे कुटुंबाची सगळी नाचक्की होणार, त्यामुळे वकील बनण्याचं एकतर तू विषय ड्रॉप करून टाक, कारण माझ्या इतकी चांगली वकील कोणीच नाही आहे.
असं म्हणत आता विजया पुढचं बोलते. विजया सांगते, तसंही तुला या सोनियाच्या केबिनमध्ये बसून द्यायला माझी काही हरकत नाही आहे आणि तुला वकील बनायचंच असेल तर तुला शिकवायला सुद्धा मी तयार आहे, नाहीतर मी शिकवल्याशिवाय तू कशी काय मोठी वकील बनशील? हा फंदा डोक्यात घालून तुला जीव द्यायला लागेल. अबोली म्हणते, हे बघ, तुझ्याकडून शिकण्याच्यापेक्षा मी तुला चॅलेंज देते की मी सुद्धा एक चांगली वकील बनेन आणि तुलाच कोर्टामध्ये तोंडावरती पाडेन, तरच नाव सांगणार नाही अबोली. यावरती विजया म्हणते, तुझ्यामध्ये कॉन्फिडन्स आलाय तो तर हाय लेवलचा आहे, पण ह्या कॉन्फिडन्सचा काही उपयोग नाही, तुला या फंद्याचीच गरज पडणार आहे. आणि विचार कर, अजूनही माझी ऑफर आहे की मी तुला या कायद्याचं शिक्षण देईन, कारण या कायद्याच्या शिक्षण देण्यामध्ये माझ्यासारखी चांगली गुरु तुला कोणीही मिळणार नाही. असं म्हणत विजया आता अबोलीला मॅन्युप्युलेट करत असते. तितक्यात तिथे अंकुश येतो आणि म्हणतो, विजया तुझी हिंमत कशी झाली अबोलीचा अपमान करायची आणि तू इथे काय करतेस? सोनियाच्या ऑफिसमध्ये राहण्याची तुझी लायकी नाही आहे. यावरती विजया म्हणते, तू विसरतो आहेस, मी हे ऑफिस विकत घेतलंय. यावरती अंकुश म्हणतो, पण तुझी सनद कॅन्सल झाली होती ना, मग तू वकिली कशी काय करू शकतेस? यावरती विजया म्हणते, तू विसरतोयस अंकुश, तुझी स्मरणशक्ती जरी परत आली असली तरीसुद्धा तू हे विसरतो आहेस की ज्या वेळेला तुझी केस मी लढत होते त्याच दरम्यान माझी सनद मला परत मिळाली होती, त्यामुळे मी नक्कीच वकिलीचं काम करू शकते. आणि हे बघ, मी तर तुझ्या बायकोला ऑफर पण दिलेली आहे की तिने माझ्यासोबत काम करावं, म्हणजे मी तिला काम शिकवेन आणि वकील बनवेन. अंकुश म्हणतो, तू तिला वकील बनवण्याची काही एक गरज नाही आहे. विजया म्हणते, असं कसं, तिचा पण काहीतरी निर्णय असू शकतो ना, तिला माझ्याकडून जर वकिली शिकायची असेल तर तू तिला अडवू शकत नाहीस. अंकुश म्हणतो, नक्कीच मी तिला अडवू शकतो, कारण तुझ्यासारख्या बाईकडून वकिली शिकण्याइतके वाईट दिवस आमचे अजून तरी आलेले नाही आहेत. तुझ्याकडून वकिली शिकायला काहीही गरज नाही आहे, चल अबोली आपण इकडून निघून जाऊया. यावरती विजया म्हणते, हो का, तू अबोलीला असं घेऊन जाऊ शकत नाहीस, कारण तुला माहिती आहे का, अबोली माझ्याकडून जर वकिली शिकण्यासाठी स्वतः इच्छुक असेल तर तू तिला अडवू शकत नाहीस. यावरती आता मात्र चिडलेला अंकुश म्हणतो, हो मी तिला अडवू शकतो, अबोली चल. यावरती विजया म्हणते, अबोली बघ, विचार कर, अजूनही तुझा नवरा तुला या गोष्टीमध्ये अडकवतोय, तू यामध्ये न अडकता माझ्याकडून वकिली शिक, तुझा काहीतरी आहे की नाही हक्क. यावरती अबोली म्हणते, सर तुम्ही माझं ऐकून घ्या. आता अबोलीचा पॉईंट ऑफ व्ह्यू वेगळा असतो, पण अंकुशचं पण बरोबर असतं, कारण ज्या विजयाने आत्तापर्यंत इतका त्रास दिलेला असतो त्या विजयाकडून काहीही शिकायचं नाही हा अंकुशचा निर्णयावरती अंकुश ठाम असतो. पण विजया अबोलीला मॅन्युप्युलेट करत असते आपल्या बाजूने आणि अबोलीच्या मनामध्ये जे चालू असतं ते अगदी काहीतरी वेगळंच असतं. अबोली म्हणते, सर माझं ऐका, पण अंकुश ऐकत नाही, तो तिला हाताला धरतो आणि घरी घेऊन येतो. विजया सगळं पाहत बसते. घरी आल्यावरती अंकुश म्हणतो, अबोली तू त्या विजयाकडे शिकलेलं मला चालणार नाही. अबोली म्हणते, सर मला त्या विजयाकडून शिकायचं आहे म्हणून नाही, पण ते सोनियाचं ऑफिस आहे, माझ्यासाठी मंदिर आहे आणि मंदिरातली घाण आपणच साफ करायची असते ना. अंकुश म्हणतो, मला तुझं लॉजिक काही कळत नाहीये, मला फक्त इतकं समजतं की तू त्या ऑफिसमध्ये जाणार नाहीस. अबोली म्हणते, सर असं काय करताय? रमा म्हणते, हो अंकुश जे बोलतोय ते बरोबर आहे, तू तिकडे जायचं नाही, त्यानं विजयाच्या ऑफिसमध्ये किंवा विजयाच्या हाताखाली काम केलेलं मला चालणार नाही. अबोली म्हणते, असं न तसं मी जेव्हा वकील बनणार तेव्हा विजयासोबत माझा संपर्क येणारच आहे. त्यामुळे मला असं वाटते की विजयासोबत काम करून तिच्याकडून शिकून मी न सोनियाच्या ऑफिसमध्ये राहू शकते. मला सोनियाचं ऑफिस म्हणजे माझी कर्मभूमी वाटते आणि तिथे राहण्यासाठी आणि तिथलं पावित्र्य जपण्यासाठी मला विजयावरती लक्ष पण ठेवता येईल. पण अंकुश ऐकायला तयारच नसतो. त्यावरती अबोली म्हणते, अहो आपल्या मंदिरातली घाण आपणच साफ करतो की नाही, असं म्हणत अबोली आता सगळ्यांना आपलं म्हणणं पटवून देत असते. कुणी ऐकायला तयार नसतं, कारण सगळ्यांच्या डोक्यामध्ये विजयाने केलेलं कारस्थान असतं. मग अबोली सगळ्यांना आपलं म्हणणं पटवून देण्यासाठी आपल्या चाळीतल्या आता गणपतीच्या मंदिरात येते आणि म्हणते, हे मंदिर आहे की नाही, या मंदिरामध्ये लोकांनी बघा कसा कचरा केलाय, फुलांचे सगळे आता निर्माल्य वगैरे अस्ताव्यस्त पडलेले असतात, सगळ्या फुलांच्या पाकळ्या उधळलेल्या असतात आणि सगळं तिकडे अस्ताव्यस्त पसरलेलं अबोली आटपते, सगळ्या पाकळ्या एकत्र करते, सगळं स्वच्छ करते आणि आता निर्मळपणे देवाच्या इथे दिवा लावते आणि म्हणते, बघितलं आपल्या घरातलं किंवा आपण कोणतंही मंदिर तिथे कोणतीही घाण करून देत नाही आणि स्वतः ती घाण साफ करतो आणि मंदिर प्रसन्न ठेवण्यासाठी प्रयत्न करतो. मी सुद्धा तेच करत आहे. म्हणजे मला सोनियाचं ऑफिस हे एक प्रकारे मंदिरच वाटतं आणि या मंदिराचं पावित्र्य जपण्यासाठी मला तिथे राहणं आवश्यक आहे, कारण या मंदिराचं पावित्र्याला या नालायक विजयामुळे धोका आहे हे मला माहिती आहे आणि याचसाठी मला आता तिचं पावित्र्य जपण्यासाठी हे सगळं करायला पाहिजे आणि म्हणून मी तिकडे जाते. आता तरी तुम्हाला माझं म्हणणं पटतंय का? यावरती रमा सांगते, अबोली तुझं म्हणणं पटणं न पटणं यापेक्षा ती विजया किती डेंजर आहे. अबोली सांगते, आई तसंही मी वकिली पेशामध्ये घुसल्यावरती मला विजयासारख्या बायकांना सामना तर करावा लागणारच आहे ना, मग अशा वेळेला मी पळून जाऊन चालेल का? मला अगदी निढळपणाने तिचे मात करायला पाहिजे. अंकुश म्हणतो, ठीक आहे अबोली, पण तरी पण विजयापासून तुला जपून राहायला पाहिजे. अखेर अबोली आपलं म्हणणं पटवण्याचा शिंदे कुटुंबाला आता मात्र प्रयत्न केलेला असतो, पण अंकुशला ते म्हणणं बिलकुल पटलेलं नसतं. अंकुश या गोष्टीवरती ठाम असतो की विजयाच्या ऑफिसमध्ये तू कामच करणार नाहीस. तरीसुद्धा अबोली आपलं म्हणणं पटवण्यासाठी अंकुशला त्याच्या ऑफिसमध्ये येते. ऑफिसमध्ये आल्यावरती अंकुश म्हणतो, हे बघ अबोली, तुला आता माझ्याकडे एकच पर्याय आहे. तुला या तीन पर्यायांपैकी एक पर्याय निवडावा लागेल. एक म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं घर, घर आणि एका बाजूला मी, आम्ही दोघंजणं घर आणि मी किंवा विजयाकडे शिकणं, या दोघांपैकी तुला एक गोष्ट निवडावी लागेल. यावरती अबोली सांगते, सर मी जर तुम्हाला असं म्हटलं की तुम्हाला तुमची खाकी आणि घर याच्यामध्ये जर एक गोष्ट निवडायला लागेल तर तुम्ही काय कराल, असं म्हणत अबोलीने प्रतिप्रश्न करत अंकुशला या सगळ्यामध्ये अचूक अडकवलेलं असतं.
आता मात्र अंकुश विचार करतो, अबोलीचं म्हणणं कुठेतरी बरोबर आहे आणि अबोलीच्या म्हणण्यामध्ये तथ्य असतं, कारण विजयाच्या ऑफिसमध्ये काम करून तिच्या चालीसुद्धा अबोलीला समजणार असतात. कोणतंही कारस्थान करायला लागलेल्या विजयाच्या चालींवरती तिला नियंत्रण ठेवता येणार असतं. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा असतो की अंकुश तिला या सगळ्यासाठी परवानगी देत नसतो. अंकुश तिच्यावरती चिडतो आणि म्हणतो, तुला मी कधीही परवानगी देणार नाही, तू का स्वतःचा जीव धोक्यात घालतेस? अबोली म्हणते, सर मी माझा जीव नाही तर सोनियासाठी हे सगळं करते. आता मात्र अबोलीचा निर्णय ठाम असतो. अबोली विजयाकडे काम करणार असते. पण सगळ्या प्रेक्षकांना पडलेला हा प्रश्न की बहुरूप्याने जर का विजयाला मारलं होतं, अंकुशने तिला मृत घोषित केलं होतं, तर विजया आली कशी? मालिकेमध्ये याचा उल्लेख का होत नाहीये? सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला येणाऱ्या भागातच कळणार आहे.